ऐतिहासिक कळंबा तलाव परिसरातील कचरा डेपो कायमचा बंद करावा अशी मागणी मानव अधिकार सहायता संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन Kolhapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. तलावाजवळचा कचरा डेपो हलवला नाही तर कळंबा तलावात जलसमाधी आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला. ऐतिहासिक कळंबा तलावाच्या परिसरातच ग्रामपंचायतीच्या वतीनं भला मोठा कचरा डेपो सुरू करण्यात आलाय. त्यामुळं या परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. बऱ्याचदा इथला कचरा अस्ताव्यस्त पसरलेला असतो. त्यामुळं कळंबा तलावाचं अस्तित्व आणि सौंदर्याला बाधा निर्माण झाली आहे. कळंबा ग्रामपंचायतीनं हा कचरा डेपो कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी मानव अधिकार सहाय्यता संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन Kolhapur महापालिकेचे जल अभियंता रमेश मस्कर, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील आणि पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांना देण्यात आलं. ग्रामपंचायतीनं कचरा डेपो हलवला नाही तर कळंबा तलावात जलसमाधी आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मानव अधिकार सहायता संघाचे शहर अध्यक्ष तानाजी जाधव, राजेंद्र माळवी पाटील, मोहम्मद शरीफ काझी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.